ही आहे VANDESHWAR T V आणि आपण बघत आहात वंदेश्वर झिप झॅप झू हास्य सिरीज.
Zip zap zoo, zip zap zoo, zip zap zoo, zip zap zoo. आम्ही हो वेगळे, नाही काही झगडे, एकच आहे सगळे, सर्वात आगळे वेगळे. Zip zap zoo, zip zap zoo, zip zap zoo, zip zap zoo. चला हो चला, लग्नाला चला, लेकर बाकर खांबाला बांधा, मुसळीने तुम्ही दात कोरा चांगले, फळ्याने तुम्ही दात घासा वांगले. Zip zap zoo, zip zap zoo, zip zap zoo, zip zap zoo, zip zap zoo. अहो जरा इकडे या. ला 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 ला. हे बघा, हे आहे माझी बायको. काय बडबड करतात हे मनाशी, यांचं यांनाच माहित. ऐकते बरं आज काय मनाशी बडबड करतात ते, जरा कान लावून ऐकते मी. तुम्हाला सांगतो मी, भाऊचा ब्रो झाला, सिस्टरची सीस झाली, मम्मीची मॉम झाली, पप्पाचा पॉप झाला, पण आणखीन कोणी हिंमत दाखवलेली नाही बायकोला बोका म्हणायला. काय?
ओम नमो वासुदेवाय नमः, ओम नमो वासुदेवाय नमः. अहो, बघता बघता आपल्या लग्नाला चाळीस वर्ष होऊन गेली. आज आपल्या लग्नाचा एक्केचाळीसावा वाढदिवस आहे. कसे चाळीस वर्ष निघून गेलेत माहीतच नाही पडलं. तुला कसं कळणार, चाळीस वर्ष कारावास मी भोगलेला आहे. काय बोलताय तोंडातल्या तोंडात, तसंच तर मला माझ्या दोन्ही कानानं ऐकू नाही येत. काही नाही ग, दात दुखत आहे म्हणून तोंड हलवत होतो. बरं बरं, मी काय म्हणते, आज आपल्या लग्नाचा चाळीसावा वाढदिवस आहे. आज माझी पिझ्झा खाण्याची इच्छा होत आहे, घेऊन येता का पिझ्झा? बरं बरं, पिझ्झा आणायचा का तुला? घेऊन येतो मग तुझ्यासाठी पिझ्झा. जावंच लागणार. पाहिजे तुला पिझ्झा, पिझ्झा, पिझ्झा. हे घे तुझा पिझ्झा. अरे बापरे, आलेत का पिझ्झा घेऊन? अरे बापरे, thank you. काय thank you? फक्त थँक्यूच का? अय्या, मग का आता या वयामध्ये तुम्हाला I love you म्हणू का? फालतूचे विनोद करू नकोस. ह्या पिझ्झा दोघांसाठी अर्धा अर्धा कर, नाहीतर एका बुक्कीत दात तोडीन तुझा. काय?
अरे यार गुड्डू, <clears throat> उद्या आपला बेस्ट फ्रेंड दयाचं लग्न आहे, तर लग्नामध्ये सर्व मुली माझ्याकडे अट्रॅक्ट झाल्या पाहिजे असे काहीतरी कपडे घालायचे आहेत. मला एकदम वेगळं काहीतरी वाटलं पाहिजे असे काहीतरी कपडे घालायचे आहेत. तर नेमका कोणता कोट घालू मी ते तू सांग.
अच्छा, म्हणजे सर्व मुली वगैरे सगळे तुझ्याकडे पाहून अट्रॅक्ट झाले पाहिजे अशा प्रकारचं पाहिजे. तू एक काम कर मग, तू सर्वात बेस्ट पेटीकोट घाल. काय?
अरे बापरे, वजन किती वाढलं तुमचं, याच्यावर काही इलाज वगैरे? हो ना, खूपच वजन वाढलं, खूपच. पोट किती सुटलं तुमचं? खूपच सुटले. डॉक्टरांनी सुद्धा इलाज सांगितला होता, रोज सायकलवर दहा ते पंधरा किलोमीटर जायचे आणि त्याप्रमाणे रोज तीन महिने सायकलवर गेलो सुद्धा. सायकलवर एवढं चालून सुद्धा काहीच फायदा नाही झाला, काहीच फायदा नाही झाला, किंचितही वजन कमी झाले नाही. का कमी नाही झाले वजन, का नाही झाले हा प्रश्न तर मला पण पडलेला आहे. परंतु मला आता असं वाटतं की सायकलच्या मागे बसून वजन काही कमी होणार नाही, मला स्वतःला सायकल चालवावी लागेल. काय? गुलाबाची कळी कशी हळदीनं माखली आणि मी ठेवली या दुधावर झाकली. काय बोलतात हे बापले, त्यांचं त्यांनाच माहित. सारखं चुडबुड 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 चालूच असतं दिवसभर. काय सांगतात ऐकतेच मी आता, दोन्ही कानाने ऐकते.
पप्पा, हा अधिक महिना म्हणजे काय असतं हो पप्पा?
अरे बेटा, कसं असतं की सासरवाडीतून जो आपण तोफखाना आणलेला असतो तो तोफखाना सांभाळण्याकरिता धैर्य आणि ताकद लागते. ते मिळवण्याकरिता दर तीन वर्षांनी उत्तेजनार्थ बक्षीस मिळते, त्यालाच अधिक महिना म्हणतात. काय?
अनिल महाजन यांनी एक अतिशय चांगल्या प्रकारे मालिका सुरू केलेली आहे, झिप झ्याप झिप. तर अतिशय चांगली मालिका असून एक मेहनती मुलगा आहे तो आणि खरोखरच अतिशय कार्यकुशलतेनं त्यांनी ही जी मालिका सुरू केली. माझी चित्रपट क्षेत्रामधील सर्व कलावंतांना विनंती आहे की तुम्ही ती मालिका अवश्य बघावी. अतिशय चांगल्या प्रकारची ग्रामीण भागामधील ही मालिका बघावी, सबस्क्राईब करावी अशी माझी आपणा सर्वांना आग्रहाची विनंती आहे.